हॅलो गाईज, नमस्ते. कैसे आहे, कसे आहे तुम्ही? Welcome back to my channel. आणि मी पण छान आहे. तुम्ही कसे आहे सांगा कमेंट बॉक्समध्ये. मी आज असंच विषय आणलेला आहे, जसं की असं आहे की कोलकात्याला झालेली घटना ते तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. तर माझं असंच म्हणणं आहे की असं असं इतकं निर्दयी व्यक्ती कसं असू शकते आणि असं का करू शकते तो? म्हणजे आज कोणीही कोणीही सुरक्षित नाही आहे आणि कोणतीही स्त्री आणि जशी जेणेकरून समजू शकते मी किंवा आणखी आपले मुली आहे, I mean असे बाहेरगावी शिकणारे, बाहेरगावी शिकायला जाणारे, जेणेकरून आपण राहतो, आपण काही काही मुली जॉब करतात, काही लेडीज जॉब जॉब करतात, असे भरपूर आहेत ह्या जीवनामध्ये. परंतु कसं ती नाही आहे सुरक्षित. पण का नाही आहे ती सुरक्षित? असे का बरं ते आपल्याच आपल्या याच्यामध्ये इतके निर्दयी लोक भरलेले आहे की जेणेकरून आपल्यालाच त्यांच्याकडून जशी एक भीती आहे की आपण इतकं नाही समजू शकत त्यांना, की जसं समजू शकत त्यांना की आपल्या मागे ते काय करतात, I mean आपल्याबद्दल काय विचार करतात, आपल्या मागे असे काय का कधी काय होईल काही कल्पना नाही आहे या गोष्टीची. खरंच नाही आहे. कारण की आपणही आपले मुली असे बाहेरगावी जातात शिकायला, आपलं लक्ष सगळं मुलांकडे राहते. एक असं नाही आहे की ती बाहेरगावी आहे म्हणून असं आपलं लक्ष त्या मुलांकडे आहे, पण आपल्याजवळही असलेले मुलं काही वेळासाठी जरी कुठे जाते म्हटलं, I mean जसं आता स्कूल आहे, कॉलेज आहे, ट्युशन आहे, अशा काही पण राहते समस्या आणि आणखी काही समस्या राहते ज्या जेणेकरून ते बाहेर जातात, बाहेर पडतात, लेडीज, छोट्या मुली वगैरे, त्या सुरक्षितच नाही राहणार तर मग काय अर्थ त्या गोष्टीला, काय काय सांगणार आहे. काही लोक का बरं इतके निर्दयी असतात की जेणेकरून ते कोणाची भावना नाही समजू शकत, बिलकुल नाही समजू शकत. ती एक लेडीज आहे म्हणून का तिच्यावर इतका अत्याचार करायचा, असं का बरं करतात? नाही करायचं ना असं. तो पण एक व्यक्ती आहे, तो पण, त्याला पण एक जीव आहे. जसं जसं तुम्हाला आहे तसं लेडीजला आहे. अरे तो एकच आहे, असं काही वेगळं नाही आहे त्याच्यामध्ये. जेणेकरून हे काही काही लोक असे करतात जे निर्दयी लोक राहतात, ज्यांना बिलकुलच कोणाच्या भावनांची ना कोणाच्या गोष्टीची, खरंच सांगताय म्हणजे असे शब्द तरी असे बोलणार तरी काय काय बोलणार, असं विचार येते की कसे लोक राहते, कसे विचार राहते त्यांचे, आणि त्यांच्यात जरासाही प्रेम भावना नाही राहत आणि बिलकुल म्हणजे खूप असं म्हणजे एक झालेली घटना इतकी निर्दयी, याच्या अगोदर असे किती झाल्या घटना, भरपूर झाल्या आहे, जेणेकरून असे निर्दयी लोक आहे जे ब बिलकुलच कोणाची भावना कोणालाच काही समजून घेत नाही. आज काय केलं होतं त्या मुलीनी? हां, शिकून मोठी झाली, आईवडिलांचं नाव रोशन करत होती, तिचे काही स्वप्न होते. काय राहिलं तिचंवालं? काही नाही राहिलं आहे, सगळं गेलं तिचंवालं. आणि हे काही हे सगळं होत आहे काही व्यक्तींमुळे. जे असे निर्दयी आहे त्यांना खरंच सजा मिळायला पाहिजे, अशी भारी सजा मिळायला पाहिजे की जेणेकरून कोणीही ह्या गोष्टीचा कधीही विचार न करता, काही न करता सगळ्यांची, सगळ्या लेडीजची, I mean सगळ्या स्त्रीची इज्जत केली पाहिजे अशा व्यक्तीने. एक स्त्री पण आई आहे, बहीण आहे, कोणाची मुलगी आहे, चिमुकल्या चिमुकल्या मुली राहतात. म्हणजे ती आज कुठूनच कुठूनच म्हटलं नाही जात की ती सेफ आहे म्हणून. आज आपल्या मुली राहते, स्कूल जातात, कॉलेज जातात, छोट्या छोट्या मुली स्कूल जातात. आपण सगळं तिकडल्या भरोशावर, म्हणजे बाहेरच्या भरोशावर आपण सोडतो. आम्ही आपण चोवीस तास तर नाही राहू शकत ना मुलांसोबत. चोवीस तास राहणं म्हणजे नाही होत, कोणत्याच पॅरेंट्सचं नाही होत. आणि कुठे बाहेर गेलं का चोवीस तास नाही राहू शकत, त्यांना इतका हे नाही देऊ शकत. घरी ठीक आहे, कधी काय होईन काहीच कल्पना नाही आहे या गोष्टीची. तर असं नको व्हायला. काहीतरी निर्दय, जे काही निर्दयी लोक आहेत त्यांनी समजायला पाहिजे की नाही, असं काही नको व्हायला. असे काही भावना आहे त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. असे कसे असू शकते यार, मला तर काही कळतच नाही. त्यांच्या मनात जराही प्रेम भावना नाही राहत, म्हणजे हे खूप जास्त झालेलं आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये एक राक्षसपणा आलेला आहे. एक म्हणजे कसं होणार आहे ह्या जीवनाचं? एक माणसामध्येच राक्षसपणा येईल तर कसं आपलं आयुष्य, आपले अजून आपल्या पिढी येणार आहे त्यांचं कसं होईल, हा विचार करता करता असं मन मनात एक विचार येते की एक दिमाग असं नेहमी नेहमी चालत राहते की कसं होणार आहे आपले मुलं, आणखी यांची पिढी येईल, त्यांची पिढी येईल तर सेफ राहील नाही राहील, कसं काय करणार. आपण आपल्या मुलांना इतकं लहानाचं मोठं करतो आणि त्यांना शिकवतो, सगळ्या गोष्टी करतो. आजकाल असे कोणतेच पॅरेंट्स नाही आहे की ते आपल्या मुलांना शिकवत नाही. सगळेच पॅरेंट्स लोक आजकाल गरिबातून गरीब असले तरी पण हे तरी पण ते जास्तीत जास्त शिक्षणाकडे महत्त्व देतात आणि शिक्षणाकडेच धावतात. मुलां मुलीं मुली असो की मुलगा असो, प्रत्येकांचं नाही राहत, पण प्र काही बाबतीत तर आहेच. आणि प्रत्येक पॅरेंट्स आजकाल आपल्या मुलींना खूप सपोर्ट करतात, खूप शिकवतात. आधीसारखं तर नाहीच राहिलं आहे, परंतु हे शिक्षण घेऊन पण काय अर्थ आहे जी ज्या मुलीचा जीवच नाही राहणार. I mean ती का म्हणजे ती जे विचार करते, तिचे जे स्वप्न राहते तेच पूर्ण नाही होणार तर कसं होणार आहे या जीवनाचं? आपण पंधरा ऑगस्ट आझादीचा दिवस म्हणतो, परंतु काय झालं आदल्या दिवशी तर चौदा ऑगस्टला तर त्या मुलीची मुलीचा जीव गेला. कसली आझादी यार आपल्याला, कसलं काय, काहीच. तिने जो त्रास सहन केला त्याची कल्पना कोणीही करू शकत नाही, कोणीही नाही करू शकत. ज्याच्यावर बीतते त्यालाच कळते ह्या गोष्टी, असं प्रत्येकांना नाही कळत. बस आपण एक समजू शकतो, आपण एक मानू शकतो की नाही, पण नको व्हायला असं काही. मुलींना तुम्हाला आजही मी म्हणते की जसं असं आजूबाजूला जर काही वाटलं की आपल्या असं काही होत आहे, आपण एकटं नाही त्याला हँडल करू शकत, तर प्लीज स कोणाचा तरी सपोर्ट घ्या. आणि जे काही तुमच्या मागे होत आहे आणि तुम्हाला कळत आहे की आमच्या मागे माझ्या मागे काहीतरी होत आहे जेणेकरून मला सुरक्षित नाही आहे मी, तर प्लीज कोणाला तर सपोर्ट घ्या आणि प्लीज करून तुम्ही तुमची हिंमत बना आणि प्लीज सुरक्षित राहा. आणि असे बस इतकंच बोलू शकते मी. प्लीज गाईज, माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. माफ, खरंच काही वाईट बोललं असेल तर माफ करा. असं करून मी प्रत्येकांना नाही म्हणत आहे, परंतु काही कसे लोक आहे म्हणून त्यांना म्हणत आहे, जेणेकरून त्या मुलीसोबत झालं जे जे तिथले ते साथी होते त्यांचे, त्यांच्यासाठी म्हणून म्हणत आहे मी. तो गाईज प्लीज मला माफ करा काही चुकलं असेल तर. आणि माझा व्हिडिओ मी इतकाच ठेवते. चला तर पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत bye and thank you so much guys. काळजी घ्या तुम्हा सर्वांची.